तुमच्या चॅनलचं आभार मानतो की तुम्ही मुंबईपर्यंत पोहोचलात. आम्हाला वाटलं की तुम्ही तुमच्याकडेच तयारी चालू आहे, पण तुम्हाला एक माहिती देतो. आमची काल ही सगळी कमिटीची मंडळी आहेत, यांनी काल एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये एक निर्धार केला, ह्या वेळेस ही जी मनोजदादांची आरपारची लढाई आहे यामध्ये आपण कुठेही कमी पडता कामा नये. त्यासाठी आम्ही तुम्ही जो जो जी जी जबाबदारी आमच्यावर टाकाल ती ती आम्ही स्वीकारणार आहोत आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
बऱ्याच जण म्हणतात की मुंबईमध्ये साधा पूर जरी आला तरी मुंबई जाम होते. आता मराठ्यांचा महापूर यावेळी इकडे त्यावेळी नाही आला.
अहो, हे मराठ्यांचा इतिहास तुम्ही बघितला, तुम्ही ऐकून आहात. मराठे कधी पावसाला, पाण्याला किंवा उन्हाला कधीच घाबरत नाही. ते जेव्हा मोहिमेवर निघतात त्यांची ध्येय पक्कं असतं आणि आता आमचं ध्येय पक्कं आहे, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही. आणि जोपर्यंत मनोजदादा या ठिकाणी आहेत तोपर्यंत त्यांच्या पाठीमागं आम्ही सगळे मुंबईकर अगदी ताकदीनिशी उभे राहणार आहेत. त्यांच्या त्यांच्या जी जे मागण्या आहेत त्या सरकारला मान्यच कराव्या लागतील. ह्यावेळेस मात्र कुठलाही तह केला जाणार नाही. ही लढाई आरपारची आहे. मग शेंडी तुटो किंवा पारमी तुटो, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, हे मात्र तुम्हाला निक्षून सांगतो.
आणि आमचा
मुंबई जाम होऊन जाणार किंवा मुंबईमध्ये इतके सगळे मराठा मंडळी येणार तर सगळ्या गोष्टींवरती तणाव निर्माण होणार, ज्या बेसिक गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर, ट्रॅव्हल आणि या सगळ्या गोष्टींवर याला प्रशासनाकडनं काही तयारी करण्यात आली आहे का?
नाही.
काय वाटतं तुम्हाला?
बघा, प्रशासनाने प्रश्नाची तयार करावी. आम्ही आमच्या पद्धतीने करतोय, कारण आम्ही प्रत्येक वेळी सांगितलंय की आम्हाला इथपर्यंत येऊ देऊ नका, मनोजदादांना त्रास देऊ नका, त्यांना उपोषणाला बसू देऊ नका. हे मोर्चे काढायची गरज नाही. शासन अक्षरशः आम्हाला खेळवतंय. आता कुठपर्यंत खेळायचं? आमच्या जीवाच्या जर आमच्या गळ्यापर्यंत आला असेल तर अशा वेळी मात्र ही खेळवाखेळी आम्ही ऐकणार नाही. आणि मुंबई बंद होते. अहो, मुंबई तर तशी वेळोवेळी बंद होते, परप्रांतीयाने भरली, इतर लोकांनी भरली, तेव्हा बंद होत नाही. माझं म्हणणं असं आहे, ही मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई मराठ्यांची आहे आणि इथं मराठ्याला येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मग काही हो, ह्या वेळची लढाई ही आरपारची असणार आहे आणि ती संविधानाच्या माध्यमातून असणार आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे का तुम्ही आम्हाला इथपर्यंत यायला लावू नका, मनोजनाला त्रास देऊ नका आणि तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमचं आरक्षण देऊन टाका.
काही जण म्हणतात की मराठी फक्त मराठवाड्यातच जमा होतात, मुंबईत होऊ शकत नाही.
याचा अर्थ मुंबईच्या बाहेर जाऊन बघा, तुम्हाला कल्पना नसेल मराठवाड्या एवढं मनोजदादाच्या पाठीमागं उभं राहणार नाही, तुम्हाला कुठं कोणी सापडणार नाही.
नाही, आता काही जण म्हणतात की ते फक्त तिकडेच जमा होऊ शकतात, इकडे नाही.
अजिबात नाही. तुमचा गैरसमज आहे. तुमच्या मला वाटतं एक गोष्ट लक्षात नाही राहिली आहे, तुम्ही वाशीचा मोर्चा 15 लाखाचा बघितला नाही. ती जी मंडळी होती तीच मुंबईकर आहेत. उलट ह्या वेळेत त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने येणार. आणि तुम्ही विषयाची परीक्षा बघू नका, तुम्ही विषयाची परीक्षा बघू नका. मराठ्यांच्या नादाला लागायचं नाही, मराठ्यांच्या नादाला लागायचं नाही. आणि आम्ही मुंबईकर सांगतो, आम्ही शांत आहे म्हणजे आम्ही संत नाही आहोत. वेळ आली तर आम्ही तलवारीसुद्धा चालवलेल्या आहेत आणि ती वेळ येऊ देऊ नका अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
आणि आम्ही सर्व मराठी बांधव हाच विचार करतो की ज्या दिवशी जरांगे साहेब मुंबईत येतील त्या दिवशी सर्व 6 कोटी बहिणी रक्षाबंधन साजरे करायला तिथे जमा होणार, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि देवाची पण कृपा आमच्यावरती अशी राहील की त्या दिवशी तुम्हाला मी सांगतो, त्या दिवशी पाऊस पडणार नाही आणि सर्व सुरळीत होईल आणि प्रशासनाला त्यांचं काम चोखपणे पार पाडावे लागेल. आणि भारताच्या संविधानाने सर्वांना जसा अधिकार दिला आहे तसा आम्हाला सुद्धा दिला आहे. आमच्या भावा बहिणींच्या मुलांच्या भवितव्यासाठी जो प्रश्न, जो लढा उभा केला आहे त्याला नक्कीच यश मिळेल अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही बघा हे उपोषण, हा मोर्चा कसा होतोय, याच्या मागेही सर्व मूकमोर्चा आपण बघितले. आता हा एकदा मुंबईत येणारा मोर्चा तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच त्याचं आव्हान सरकारला पेलवता येणार नाही ही विनंती करतो.
या ठिकाणचे जे वकील आहेत ते जरांगे पाटलांवर टीका करतात किंवा त्यांना आरक्षण मिळून असं सुद्धा म्हणतात.
कसं आहे माहिती आहे का, टीका करणारा माणूस टीका करत राहतो. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात, एक टीका करतो आणि एक बाजू उचलून धरतो, तसे समाजामध्ये अशी लोकं आहेत, त्या सगळ्यांना पेलण्याची ना ताकद आमच्यामध्ये आहे. तशी जरांगे पाटील साहेबांमध्ये तसे 100 काय तसे कोटी आले ना त्यांना पेलण्याची सुद्धा ताकद आहे. त्यामुळे सवाल को जवाब देना जरुरी आहे, त्यामुळे काय फरक पडत नाही. आणि ही ताकद तुम्हाला मोर्चामधून दिसेलच. सर्व लढाई आपण
गुणरत्न सदावर्ते हे जरांगे पाटलांवर टीका करतात.
अहो कोण गुन्हा सदावर्ते असे आम्हा कोण आहे तुम्हाला कोणाला माहिती आहे का?
कोण आहे तो नाही ओळखत आम्ही, नाही माहिती, नाही माहिती कोण आहे.
अहो अशा चिल्लर लोकांना वेळ, आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आमचा फोकस आहे जरांगे पाटील. आमच्यासाठी एकच हिरो आहे जरांगे पाटील. त्याच्यामुळे अशी चिल्लर लोकांची नाव आमच्यापुढे घेऊ नका हो. आणि आम्हाला ते आवडत सुद्धा नाही, आम्ही त्यांना ओळखत सुद्धा नाही, आम्ही त्यांना ओळखतच नाही आहे पहिली गोष्ट.
आम्हाला फक्त महाराष्ट्र माहिती, आम्हाला महाराष्ट्र माहिती.
हां.